नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे महापालिका सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 12 मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सागर मोहन निकम, सौ ज्योती भिकन चौधरी, सौ मनीषा सागर साळवे, संदीप शिवदास चौधरी हे अधिकृत उमेदवार असून यांनी प्रचारात चांगलाच जोर धरला असून नागरिकांच्या विविध प्रश्नांवर गेल्या 5 वर्षापासून आम्ही काम केले आहे. त्यामुळे नागरिक कोणत्याही भूलथापांना बळी पडणार नाही व आमच्या पाठीशी मजबूत उभे राहून आम्हाला बहुमताने निवडून देतील असा विश्वास संदीप शिवदास चौधरी यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे प्रभाग क्रमांक 12मध्ये मशाल या निशाणीवर उभे आहोत. गेल्या 5 ते 10 वर्षापासून आम्ही प्रभाग क्रमांक 12मध्ये जनहितासाठी लढतो आहोत. या परिसरात आम्ही अनेक आंदोलनं केली, त्याचप्रमाणे सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक कार्यक्रम घेतले. गेल्या 2 दिवसापासून आम्ही Palola road, Badgujar plot, Dongre Maharaj Nagar, Wakharkar Nagar, Nateshwar colony, 80 फुटी रोड इथं प्रचंड प्रमाणात आम्हाला जनतेचा पाठिंबा भेटत आहेत. ही लढाई धनशक्तीविरुद्ध जनशक्तीची आहे. आम्ही प्रभाग क्रमांक 12मधील नागरिकांना कळकळून विनंती करतो की या प्रभाग क्रमांक 12 मधल्या भारतीय भ्रष्टाचारी जनता पार्टीच्या लोकांनी प्रभाग क्रमांक पूर्ण खड्ड्यामध्ये घातला आहे. आम्हाला फक्त एक वेळेस संधी दे. आमची सत्ता नसताना सुद्धा आम्ही रस्त्यांचे कामं मंजूर करून आणले, जनतेची सेवा केली. आम्हाला प्रचंड बहुमतांनी विजयी करा आणि एक वेळेस आम्हाला संधी द्या आणि भ्रष्टाचारी जनता पार्टीला तुम्ही गाडा म्हणजे गाडा, अशी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या चारहीच्या चारही उमेदवार कळकळून अंतःकरणापासून विनंती करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
80% समाजकारण आणि 20% राजकारण हे शिवसेना प्रमुखांचं ब्रीदवाक्य लक्षात घेऊन गेल्या 5 ते 7 वर्षापासून प्रभाग क्रमांक 12मध्ये जनहिताचे अनेक आंदोलनं आणि मोर्चे आम्ही केले. अनेक वेळा वाढीव लाईट बिल असेल, दवाखान्याचे बिलं असतील, साचलेला कचरा असेल, तुंबलेली गटार असेल आणि खड्डा पडलेले पारोळा रस्त्यावरील रस्ते असतील, या परिसरामध्ये अनेक वेळेस आम्ही जनहिताला वाचा फोडली. जनतेचा आवाज बनून आम्ही शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक लढत राहिलो. आता गरज आहे ते जनतेच्या आशीर्वादाची आणि प्रभाग क्रमांक 12मधील जनता ही खूप सुज्ञ आणि हुशार आहे आणि म्हणून आम्हाला गेल्या 2 ते 3 दिवसापासून प्रचार फिरत असताना जनतेकडून मोठ्या प्रमाणात आम्हाला पाठिंबा मिळत आहे, आशीर्वाद मिळत आहेत आणि यावेळेस जनतेने निश्चय केलेला आहे, निश्चित केलेला आहे की यावेळेला परिवर्तन निश्चित होणार आहे आणि वंदनीय शिवसेना प्रमुखांचे हे चारही शिलेदार या प्रभाग क्रमांक 12मधून निवडून येतील आणि प्रचंड प्रचंड मताचा आशीर्वाद घेऊन या धुळ्या शहरामध्ये इतिहास घडवतील असा विश्वास या ठिकाणी आम्हाला आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.